महाविकास आघाडीच्या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांनी सोमवार आठवडे बाजाराचं औचित्य साधत श्रीगोंदा शहरात प्रचार फेरी काढली. शहरातून फिरताना त्यांनी नागरिक, युवक, युवती, महिलांशी संवाद साधला. आठवडे बाजारात त्यांनी चक्क बांगड्या देखील भरल्या आणि भाजी विक्रेत्यांशी चर्चा करत समस्या जाणून घेतल्या. श्रीगोंदा शहरात स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी केलेल्या पायाभूत सुविधा, एसटी डेपोचे प्रश्न, कृषी उत्पन्न बाजार समिती, महाविद्यालय, शैक्षणिक सुविधा, शासकीय कार्यालय बांधकाम, वीज कनेक्शन वगळता विरोधकांनी नवं काही केलं नाही. शहरामध्ये गेल्या 8 वर्षात आमच्या सहकार्यामुळे नगरपालिकेमध्ये सत्ता होती, तसेच महाविकास आघाडी सरकार होते म्हणून विकास निधी मिळू शकला. यापुढे देखील प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. दुसरे अपक्ष उमेदवार देखील आमच्याच सहकार्यातून आमदार झाले होते. त्यांनी देखील शहर विकास केला नाही, ते परत इकडे फिरकले देखील नाही. लोकांनी, व्यावसायिकांनी, सामान्यांनी याचा विचार करून आम्हाला सहकार्य करावं. एकदा विजयी करा, 5 वर्षात शहर आणि मतदारसंघाचं रूप पालटून दाखवू असं आश्वासन देत आम्ही स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या विचारातून आणि जनतेच्या आग्रहानं निवडणूक लढवित असून लोकांचा नागवडे कुटुंबावर विश्वास आहे, त्याला तडा जाऊ देणार नाही, असंही याप्रसंगी सौ नागवडे यांनी म्हटलंय.
शहरात आणि ग्रामीण भागात दोन्हीकडे आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. आमदार झाल्यानंतर महिलांसाठीच नाही तर पूर्ण मतदारसंघातल्या सर्व घटकांसाठी, त्यात ज्येष्ठ असतील, वडीलधारी असतील, महिला असतील, तरुण असतील, तरुणी असतील, लहान मुलं असतील, सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागणार आहे. जो खूप मोठा 40 वर्षाचा बॅकलॉग आहे तो भरून काढावा लागतो. आम्ही तर मतदारसंघात फिरत असताना लोकच आम्हाला सांगतात की आमच्याकडे रस्ते नाही आहेत, लाईट नाही आहे, पाणी नाही आणि तुम्हाला दिसतच असेल, आपल्याकडे जे बाहेरून येतात सगळे पत्रकार त्यांना सुद्धा विकास दिसतच असणार.
यावेळी महाविकास आघाडी पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.